Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक 2023चा निकाल तर लागला. बऱ्याच उमेदवारांना ह्यातनं हुलकावणी दिलेली आहे. 80,000+ उमेदवारांनी मेन्स परीक्षा दिली, परंतु पात्र झालेत 22,000, कारण एकाच तीन आयोगानं रेशो घेतलाय. आता 50,000+ उमेदवार प्रॅक्टिस करत होते. मग त्या 50,000+ उमेदवारांपैकी निम्मेच उमेदवार आज यादीमध्ये आले. मग वरचे उमेदवार कोण होते? तर मेरिटच्या खालची जी उमेदवार संख्या होती ती आज आउट झालेली आहे आणि त्यांना दुःख होणं स्वाभाविक आहे, कारण त्या उमेदवारांनी वास्तविकता समजून न घेतल्यामुळं हा Cut Off जास्त लागलेला आहे. आता Cut Off कमी का लागला नाही, आम्ही नापास का झालो किंवा पात्रता यादीमध्ये का आलो नाही, याचं महत्वाचं कारण आहे मित्रांनो. एक गोष्ट सांगतो, पुन्हा एकदा अधोरेखित करू इच्छितो की ही जी वास्तविकता आहे ही समजून घेतली पाहिजे. कारण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, 2020 नंतर कोविड नंतर संपूर्ण महाराष्ट्रातला उमेदवार खेड्यापाड्यातला आज त्या भामरागड, गडचिरोली, सालेकसापासून सगळ्या महाराष्ट्रातला उमेदवार सदाशिव पेठेत एकवटला होता. त्यानंतर काय झालं, संपूर्ण महाराष्ट्रात कोविड नंतर जे काय झालं, तो महाराष्ट्रातला एकवटलेला जो उमेदवार होता तो खेड्यापाड्यात स्वतःच्या गावापर्यंत पोहोचला. आणि दरम्यानच्या काळात ह्या कोविडनं टेक्नॉलॉजी किंवा इतर गोष्टी ह्या लोकांनी अडॉप्ट केल्या आणि कोविडच्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी नव्यानं तुमच्या समोर आल्या. तुमच्याकडे जी होतं ते स्किल तुम्हाला प्रेझेंट करता यायला लागलं. इंस्टाग्राम असेल, टिकटॉक होतं, युट्यूब होतं किंवा इतर माध्यमं आली, व्हॉट्सअप अपडेट झालं, टेलिग्राम सारखे अपडेट झाल्या गोष्टी. आणि ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जो महाराष्ट्रात एकवटलेला सदाशिव पेठेतला उमेदवार होता तो स्वतःच्या खेड्यापर्यंत पोहोचला आणि तिथं गेल्यानंतर ह्या टेक्नॉलॉजीनं त्या उमेदवाराला खूप सारी मदत केली. आज भामरागड, गडचिरोलीतला सिरोंच्या सारख्या एखाद्या गडचिरोली, चंद्रपूर सारख्या एखाद्या भागातला उमेदवार त्याच्या जंगलात राहून, त्याच्या घरात राहून, त्या शेतात अभ्यास करून तो उमेदवार आज मंत्रालय किंवा इतर प्राधिकरणात सिलेक्ट होऊन नोकरी करतोय. ह्याचं कारण काय? त्याला मुंबईत, पुण्यात येऊन अभ्यास करणंच गरजेचं वाटत होतं का तेव्हा? 2020 पर्यंत तशी कंडिशन होती. उमेदवारांचं एक मत झालं की सदाशिव पेठेतच जायचं, सक्सेस व्हायचं. परंतु जशी टेक्नॉलॉजी बदलली आणि एखाद्या गोष्टी, काही गोष्टी जाणून बुजून आपल्याला बदलाव्या लागतात आणि ते कारण होतं कोविड नंतरचा बदललेला MPSCचा पॅटर्न किंवा टेक्नॉलॉजी, ह्या सगळ्या गोष्टी.
ह्या मॅटर करतायत हे Cut Off वाढण्यासाठी. कारण तुम्ही कुठेही असा, आज तुम्ही जिथं असाल तिथून हा व्हिडिओ बघत असाल आणि जे तुमचे MPSC लागणारे रिसोर्सेस होते ते ऑटोमॅटिकली मोबाईलवर उपलब्ध झाले. पूर्वी सारखं ते मोठी बंच किंवा रेफरन्स पुस्तकं तुम्हाला वागवण्याचा, ट्रॅव्हलिंग करण्याचा किंवा हाताळण्याचा जो त्रास होत होता तो आता राहिलेला नाही. एका क्लिकवर सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळायला लागल्या. 100 रुपयापासून 1000, 2000, 5000 रुपयेपर्यंतचे वेगवेगळे कोर्स तुम्हाला मोबाईलवर एका क्लिकवर मिळायला लागले. कुठल्याही झेरॉक्स सेंटरमध्ये जा, कुठेही महाराष्ट्रात जा, घरपोच डिलिव्हरी सेवा मिळायला लागली तुम्हाला. कोणत्याही नोट्स झेरॉक्स सेंटरमध्ये गेला तुम्ही, कुठल्याही मुंबईच्या जा, पुण्याच्या जा, कुठेही गेला आणि तो स्पर्धा परीक्षेच्या तेवढ्या कक्षेतला एरिया असेल तर तुम्हाला फक्त नाव सांगायचं आहे, महेश पाटलाच्या नोट्स द्या, पवन माळी सरांच्या नोट्स द्या, नाव घेस तर तुम्हाला हातात देत आहेत. रिसोर्सेस उपलब्ध झाले. आज तुम्ही चालता फिरता कुठेही व्हिडिओ ऐकू शकता. इवन दो तुम्ही सकाळी उठल्यापासून तुमच्या प्रातविधीपासून झोपेपर्यंतच्या सगळ्या कालखंडात तुम्ही मोबाईलचा यूज करताय आणि हे स्कोर वाढतायत. ह्याची कारणं ही आहेत, स्कोर वाढतायत पण आपल्याला दिसत नाही. जी उमेदवार जेन्युइन असतात, ज्यांचं स्कोर जास्त असतात, ती उमेदवार, ते जे उमेदवार असतात ना, ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात विखुरलेले आहेत. ते उमेदवार एखाद्या स्पेसिफिक एरियात येऊन सांगत नाहीत की आमचा स्कोर एवढा आहे, ह्याच्या व्यतिरिक्त उमेदवार महाराष्ट्रात नाहीतच. फक्त मुंबई, पुण्यातल्या सदाशिव पेठेत किंवा मंत्रालयातल्या अभ्यास करणाऱ्या पोस्ट होल्डर वर सगळ्या गोष्टी ठरत नसतात. परंतु तुम्हाला अंदाज घेण्यासाठी एक गोष्ट त्याचा उपयोग होऊ शकतो की 10 उमेदवारांना विचारलं तर त्यातल्या जवळपास 7-8 उमेदवारांना एवढे मार्क्स आहेत, 100 प्लस, 110 प्लस मार्क्स आहेत. याचा अर्थ उमेदवारांची गुणांकन पातळी वाढलेली आहे आणि मार्क्स आहेत. परंतु आपण काय करतो, काही ठराविक जणांचे Cut Off ऐकतो आणि ही Cut Off का आपण तेवढं प्रेडिक्शन करतो आणि आपला निकाल आपल्या प्रेडिक्शन नुसार का लागला नाही ह्याचंही व्यवस्थित तुम्ही काळजीपूर्वक ऐका. ह्या गोष्टी तुम्हालाही मान्य कराव्या लागतील आणि ही वास्तव लपवता येणार नाही. महाराष्ट्रामध्ये आज जवळपास 2-3 लाख जे परीक्षेला उमेदवार बसतायत त्यातून मेन्स परीक्षा 82 जवळपास 80,000 प्लस उमेदवारांनी दिली. त्यातले 22,000 उमेदवार आज लिस्टमध्ये आहेत. त्यातले 7,000 समथिंगच उमेदवारांना फायनल सिलेक्शन आहे. त्यातले वेटिंगला काही उमेदवारांना संधी मिळेल, काही इतर पोस्टवर शिफ्ट होतील. परंतु प्रत्येकानं स्वतःचा एक Cut Off तयार केलेला आहे. महाराष्ट्रातले जेवढे उमेदवार आहेत त्यांचं स्वतःच एक प्रेडिक्शन आहे आणि ते प्रेडिक्शन हे स्वतःला पास करणारं प्रेडिक्शन आहे. ज्या उमेदवाराला 80 मार्क्स आहेत त्या उमेदवाराचं प्रेडिक्शनच हे 78 मार्क्स आहे. कधी हे 81चं नाही, 82चं नाही, 100चं नाही, 90चं नाही. का? स्वतः नापास होतोय.
100 मार्क्स असणाऱ्या उमेदवाराला वाटतंय 92च Cut Off लागावं आणि तेवढंच लागणार आहे, मी पास आहे, करा टायपिंग. 110 मार्क्सवाल्याला सुद्धा तसं वाटतंय, 103च्या वर जात नाही, 100च लागेल मला तर वाटतंय, असं म्हणणारे महाराष्ट्रातले बरेच जण होते. वास्तविकता न समजून घेतल्यामुळं स्वतःचाच एक Cut Off तयार केला. प्रत्येकाला वाटत असेल, आता बरेच जण यातले जे पास झाले नसतील किंवा पास झाले असतील त्या उमेदवारांनी पण स्वतःलाच प्रश्न विचारला पाहिजे की आपल्याला काय Cut Off वाटत होता. ज्या उमेदवारांना सक्सेस मिळालाय, ह्यामध्ये सिलेक्शन झालंय, त्यांची गोष्ट वेगळी आहे, परंतु ज्यांना सक्सेस मिळालं नाही किंवा हा जो गॅप आहे मार्क्स मधला 121 ओपनचा Cut Off प्रश्न, आणि जे म्हणत होते की 92 लागेल, 72 लागेल, 60 लागेल, 80 लागेल, 90 लागेल, 103च्या पुढे जाणारच नाही किंवा 100च्या क्रॉस करणारच नाही, असे काही ज्यांना मार्क्स आहेत ते म्हणत होते. काही जणांनी प्रेडिक्शन वर्तवलं होतं, त्यांचा अंदाज चुकू शकतो, खरंय, 100 प्लस वर्तवणं तेवढं स्वाभाविक होतं, कारण अंदाजच येत नव्हता आणि वाटतच नव्हतं की एवढं जास्त मेरिट जाईल. परंतु जसं जसं ह्या सगळ्या चर्चा होत गेल्या त्यानंतर सगळ्या गोष्टी बाहेर पडत गेल्या. कारण लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो, ज्याला जास्त मार्क्स आहेत ना तो कधीच पडद्यावर येत नाही. तो म्हणत नसतो की मला 134 आहेत आणि माझं काम होतंय बरं का, तो कधीच पुढे येत नाही. तो स्वतःची मार्क्स स्वतः तसेच ठेवतो, प्रॅक्टिस करतो किंवा इतर परीक्षांचा अभ्यास करत असतो. पण मुळात असं झालं की ज्याला मार्क्स कमी होते किंवा अशी घटना घडू शकते की बाबा आपल्याला वाटू शकतं की 80 मार्क्स आहेत म्हणल्यानंतर बाबा मला वाटतंय की 7000 जागा आहेत म्हणल्यानंतर मी पास होईन. प्रत्येकाचा हा एक आशा आहे आणि ह्या आशेवरच माणूस जगत असतो. परंतु किती भोळ्या आशा असाव्यात ह्याला सुद्धा लिमिटेशन असतं. कधी काय उमेदवारांना असं पण वाटत होतं की यार मला 80 मार्क्स आहेत पण 80 नाही लागणार यार, 90 प्लस लागेल, किंवा त्याला असं त्याचं एक प्रेडिक्शन होतं 100 प्लस लागेल, 110 लागेल, 5 लागेल, 3 लागेल, असं काही उमेदवारांना वाटत होतं. परंतु काही उमेदवारांनी त्यांना त्यांचं मत कधी असं व्यक्तच करू दिलं नाही, त्यांना असं दबावात ठेवलं, त्यांना त्यांच्यावर हिप्नॉटिझम म्हणतो ना आपण, Brainwash, ह्या गोष्टी केल्या आणि त्यांना सांगितलं नाही 70च मेरिट लागणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, करा प्रॅक्टिस. ह्यामुळं उमेदवारांची खऱ्या अर्थाने दिशाभूल झालेली आहे. तेच उमेदवार इतर मार्गातून इतर ठिकाणी अजून सर्वे करत गेले असते, इतरांना विचारलं असतं किंवा तशा पद्धतीनं त्यांनी चौकशी केली असती तर त्यांना कदाचित वेगळा Cut Off मिळाला असता. परंतु काही उमेदवारांनी किंवा काही लोकांनी त्यांच्यावर एक Brainwash केला की नाही एवढाच Cut Off लागणार आहे, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि स्वतः पण काही चुका केल्या उमेदवारांनी की मला स्वतःला पास करून Cut Off म्हणजे क्रॉस करून मी पुढे आहे आणि माझ्या मागच्या पुढं Cut Off जाणार नाही, ही भोळी आशा उमेदवारांची आज नडलेली आहे. आणि त्यामुळं न भूतो ना भविष्यती जी जेवढी 22,000ची उमेदवारांची लिस्ट लागली त्यामध्ये जी संधी मिळाली नाही ते खूप मोठं दुर्दैव आहे. कारण महाराष्ट्रातले कित्येक उमेदवार 2021च्या 22च्या उमेदवारांनी जी ह्या लिपिक टंकलेखक पदाला जी काय म्हणतो आपण जी गुणवत्ता आणि जी सगळ्या महाराष्ट्रात जी क्रेज म्हणतो ना ह्या पदाची माहीत करून दिली असेल ते 2021च्या उमेदवारांनी. नेहमी आम्ही त्यांचं नाव काढतो, कारण 2 स्किल टेस्ट झाल्यानंतर त्या उमेदवारांनी जो संघर्ष करून तिथपर्यंत पोहोचलेले, त्यामुळं घराघरात उमेदवारांना माहीत झालं, लोकांना माहीत झालं की एक मंत्रालय लिपिक टंकलेखक किंवा इतर प्राधिकरणातला पण लिपिक टंकलेखक असतो आणि त्याची पण गुणवत्ता, त्याची जी मार्केटिंग आहे किंवा ती गरज उमेदवारांना जाणवू लागली आणि बरेच उमेदवार तिकडे यश मिळत नसल्यामुळे ह्या पदासाठी धडपडू लागले. आणि स्वाभाविक आहे की नोकरी तुम्हाला पाहिजे याचा अर्थ ती राज्यसेवेतलीच असावी असा नियम नाही ना. तुम्हाला जर मिळत असेल क्लर्क आणि क्लर्क घेऊन तुम्ही राज्यसेवा करणार असाल तर सिक्युरिटी तुम्ही मिळवताय आणि त्यानंतर तुम्ही तिकडं फुल फोर्सने अभ्यास करताय, ही एक गोष्ट पॉझिटिव्हच आहे ना. त्यामुळे त्यांच्या या गोष्टी चुकीच्या नाहीत की प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, कोणत्याही क्षेत्रात तुम्ही अभ्यास करून यश मिळवू शकता. परंतु जी वास्तविकता आहे त्या उमेदवारांनी कधीही समजून घेतली नव्हती, त्याचं कदाचित हे परिणाम झाले असतील. परंतु जास्त न लोड घेता 2024च्या परीक्षेकडे मोर्चा वळवण्यात आता काही अडचण नाही. काही दिवसात ती परीक्षेची जाहिरात येईल, 24ची राज्यसेवा आहे, त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुम्ही करू शकता. काय असं नाही की क्लर्कच माझं स्वप्न होतं आणि तेच मी होईल, पण असं नाही, क्लर्क न होणारे लोक सुद्धा राज्यसेवेतनं सिलेक्शन झालेले उमेदवार आहेत. ते काही उमेदवार असे पण आहेत की क्लर्क झाले नाहीत पण STI, SO, PSI, SR राज्यसेवेतनं सुद्धा पोस्ट मिळवलेले आहेत. म्हणजे तुमची फक्त मजल क्लर्क पर्यंतच आहे असं नाही, तुम्ही ह्याच्यापेक्षा सुद्धा चांगलं उत्तुंग यश संपादन करू शकता. फक्त तुमच्याकडे ती धमक असली पाहिजे आणि कॉन्फिडन्स असला पाहिजे. सातत्यानं अभ्यास करत राहा, ह्या क्षेत्रात टिकून राहायचं आहे तर तुम्हाला स्वतःवर विश्वास खूप महत्वाचा आहे आणि पेशन्स खूप महत्वाचे आहेत. ह्या दोन गोष्टी हरला तर तुम्ही कधीही यश संपादन करू शकत नाही. फक्त कोणत्याही पदाला नावं ठेवू नका. जे क्लर्कला नावं ठेवत होते ते उमेदवार कधीच लिस्टमध्ये आले नाही. म्हणजे ही वास्तविकता आहे आणि ही वास्तविकता जरा शोधायला शिकलं पाहिजे उमेदवारांनी. कोणाला तिखट बोलल्याचा राग पण येतो, पण वास्तविकता लपवता येत नाही. यापूर्वी मी असं सांगितलं होतं की 120 पेक्षा जास्त Cut Off लागला तर नवल वाटू देऊ नका. याचं कारणच असं होतं की टेक्नॉलॉजी आणि पूर्ण महाराष्ट्रात विखुरलेला उमेदवार, त्यांना प्राप्त झालेल्या ह्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून वेगवेगळे रिसोर्सेस, त्यामुळं हे गुणांकन वाढतंय आणि आपल्याला मार्क्स कमी आहेत म्हणून तो Cut Off खाली आणणं ही आपली भोळी आशा, यामुळं कदाचित हा परिणाम जाणवत असेल.
तरी पण असू द्या, ज्या गोष्टी झाल्या त्या झाल्या. ज्यांना यश मिळालंय त्यांनी पुढची रणनीती आखा. ज्या उमेदवारांना अपयश आलंय त्यांनी पुन्हा एकदा जोमानं अभ्यास करा. किंवा ज्यांना आता काहीच करू वाटत नाही, हे बाद झालं बाबा, 7000 जागा असून सुद्धा आम्हाला यश मिळालं नाही, 22,000 या लिस्टमध्ये आम्हाला संधी मिळाली नाही, तर 1000 जागा 500 जागा आल्यानंतर 2-3 हजार उमेदवार पात्र होतील, तेव्हा आम्हाला कशी संधी मिळेल? खूप मोठा प्रश्न आहे. त्या उमेदवारांनी प्लॅन बी करायला किंवा त्यांच्याकडे इतर काय सोर्सेस असतील, मार्ग असतील तर ते शोधायला काही हरकत नाही. परंतु खचून न जाता इतर वेगळे डिसिजन, डिप्रेशनमध्ये वेगळे निर्णय घेण्यापेक्षा तुम्ही आम्हाला जरूर कॉल करा. तुम्हाला काही अडचण आली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे व्हॉट्सअपची, टेलिग्रामची, तिथं जाऊन जरूर कॉल करा. तुम्हाला कॉल करायचा असेल इतर स्पर्धा परीक्षेच्या बद्दल, टायपिंग स्किल टेस्टच्या बद्दल असेल किंवा अर्ज सादर केलाय, प्रमोशन, वेतन गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, जरूर प्रश्न विचारू शकता. फोन केल्यानंतर एकदम जुनी ओळख आहे अशा पद्धतीनं कॉल करा, बिनधास्त कॉल करा. कुणालाही महाराष्ट्रातल्या कुठल्याही उमेदवारांचा कॉल घेतला जात नाही असं होत नाही. ज्या उमेदवारांनी मला संपर्क केलाय त्यांचा अनुभव जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कॉल करायचा असेल तर कोणीही करा, जे अपात्र ठरलेत किंवा पात्र ठरलेत किंवा ज्यांनी आम्हाला खूप साऱ्या शिव्या दिल्या त्याही उमेदवारांचं स्वागत आहे. कारण निंदकाचे घर असावे शेजारी, त्याशिवाय तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही. ही गोष्ट ज्याला कळली तो नेहमी सक्सेस होत गेलाय. तुम्ही सुद्धा तुम्हाला हिनवणाऱ्या माणसांशी संगत करा, त्यांचं ऐका, त्यांच्या चार शिव्या घ्या, तरच तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. ऑलवेज welcome आहे. कोणालाही काही बोलायचं असू द्या, तुम्ही जरूर फोन करा. येणाऱ्या काळात प्रमोशन असेल, कोणते विकल्प द्यायचे असतील किंवा टेस्ट कशी होईल, प्राधिकरणं कशी निवडायची आहेत याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं जाईल. कोणतीही अडचण नाही. तुम्हाला इतर स्किल टेस्ट बद्दल किंवा इतर जे कॉन्टेंट तुम्हाला टेलिग्राम, व्हॉट्सअप, युट्यूबच्या माध्यमातून मिळत असतील तर ते जरूर घ्या. काही वेळेस तुम्ही जर त्यात टाइमपास करणार असाल तर टेलिग्राम, व्हॉट्सअप किंवा युट्यूब चॅनल हे फॉलो करणं किंवा हे करणं टाळा. जे चांगले कॉन्टेंट मिळत आहे, गरजेचे आहेत, ते जरूर तुम्ही वापरा. स्किल टेस्टच्या बाबतीत अचूक मार्गदर्शन तुम्हाला पाहिजे असेल तर आमचा सहकार्य मंत्रालयातला महसूल विभागात कार्यरत आहे मयूर झटाले, त्याचा MPSC typing Era YouTube channel तुम्ही सबस्क्राईब करा, त्यावरचे कॉन्टेंट बघा, जरूर तुम्हाला आवडतील. सगळ्या गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत. इतर खूप सारे आज महाराष्ट्रात इतर चांगल्या चांगल्या गोष्टी सांगणार आहेत. आझम सर सारखा परभणीवाला मित्र आहे आमचा, त्याच्याशी तुम्ही संपर्क साधा, काय गोष्टी जरूर त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. विवेक सारखा मित्र आहे किंवा अजून खूप सारे अचिव्हर्स मेंटॉरशिप सारखी टीम आहे. म्हणजे ज्या गोष्टी जरूर मार्केटमधून चांगल्या मिळत आहेत ना, त्यांच्याकडून जरूर घ्या. फालतूच्या कॉमेंट करणं किंवा एखाद्याला नावं ठेवणं ह्या गोष्टी बंद करा. स्वतः तो वेळ स्वतःसाठी इम्प्लिमेंट करा, त्यातून तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. कारण काय होतं, आपण एखाद्याला वाईट बोलतो, तो वाईट बोलल्याला न त्याच्यावर रिप्लाय कोणतरी येतो, त्यात ही आपल्याला त्याचा रिप्लाय, त्याला आपला रिप्लाय, आपल्या रिप्लायला त्याचा परत नाही रिप्लाय, हे सगळं रिप्लाय रिप्लाय करत बसण्यात आपला वेळ खर्चिक पडतो. त्यातून आपल्या मनात ते सगळ्या गोष्टी खेळत असतात की तो काय म्हणेल, मी असं म्हटलोय, शिवाय दिल्यात, चांगलं बोललाय, ह्या सगळ्या गोष्टीमुळं आपलं मन डिस्ट्रॅक्शन होतं आणि त्याचा परिणाम आपल्या अभ्यासावर होतो, करिअर होतो. त्यामुळं उमेदवारांनी आपला वेळ वाया न घालवता आपल्या संपूर्ण करिअरकडे लक्ष देणं गरजेचं आहे. टायपिंग टेस्ट बद्दल काही अडचण आली तर जरूर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं किंवा व्हॉट्सअपवर किंवा थेट कॉल केल्यानंतर तुम्हाला उत्तर दिलं जाईल. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि आपल्या mahaspardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.